आ?
नमस्कार भावांनो, आपण चालले आता कुठे भाऊ, कुठे चालले? हनुमान टेकडी, हनुमान टेकडीला चालल्या. तर आपल्यासोबत बघा मित्रांनो, आपले मित्र बघा. अरे हाय करा की. तर आपल्या पब्लिक बघू शकता.
पब्लिक बघा, पब्लिक म्हणा.
तर आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करू शकता, शैलेश नवगिरे ग्राफिक्स. तर आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा मित्रांनो, सपोर्ट करा आपल्याला.
कोणी बॅनर बनवायचं काय?
हा.
ज्याला कोणाला बॅनर बनवायचं असेल तर आपल्या नंबरवर. नमस्कार मित्रांनो, आपण टरबूज खायला.
लय ऊन आहे.
लय ऊन लागत आहे. बॅक साईडची पब्लिक बघू शकता तुम्ही.
काय जण टरबूज आणायला गेलेत.
याच लागतंय. गाव कोणतं? शिर्शी. बघू शकता मित्रांनो, कुठे कुठे बसलेत पब्लिक बघा.
टरबूज खात बघा, हो का, ऊन लागाले मरणाचं. आता आम्ही टरबूज खायला एका जागी बसून गुंप्याला जाता जाता. हम्म?
टरबूज खायला या.
मुन्ना. खायला चलास तू का? ए त्याला दे की. ए टाकून देऊ नका. ए गरम असलं तर टाकून देऊ नका.
ए
राहू दे आवे, राहू दे, भांडणं करू नका तुम्ही. भांडणं करायला आले तू त्याच्यामुळे तू. दोघं जण टरबूज आणायला गेले होते. ए, इथं हे नको, बस झाले आता, बस झाले. हो का, हे पवन होय, पवन आता एवढा पवन टरबूज आणलाय हो का अबे.
अरे काय कधी टाकली हे? हो ना, काय आम्ही त्या दिवशी नव्हतं ते.
ऊन मरणाचं लागाले, दस्ती बी आणलो नाही बघ शैल्या. हो का, बघा मित्रांनो, मित्रांनो लय ऊन लागत आहे आता. बघा बाकीचे पोरं समोर गेलेत. दस्ती बिस्ती काहीच आणलं नाही. आम्ही दोघंही तसलेच आल्या विदाऊट दस्तीचे. पोरं बघा हो का समोर गेलेत. रस्ता कसा आहे बघू शकता.
मोर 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 मोर. मोर मोर. अरे गेला मोर. <laughs> लांडोर होय. <laughs> ऊन लय लागाले मित्रांनो.
हमारे को जाने के लिए 20 मिनट लगेंगे अभी. तो देख सकते हो पीछे का बैकग्राउंड.
बघा मित्रांनो, रस्ता बघा. रस्त्यानं धड चलता बी येईना चले. <laughs> कुणाला माहीत असलं तरी झाड ओळखा, कशाचं झाड आहे. हे आपले सगळे गावातले मित्र आहेत आपले. शेवटी कसं असतं, माणूस व्हिडिओ वगैरे असला तर माणसाच्या शेवटी आठवणी असतात, कारण की आपण प्रत्येक गोष्टी कॅप्चर करू शकत नाही माइंडमध्ये. त्यासाठीच फोटो, व्हिडिओ अशा गोष्टी असतात. तर आपल्याला हा मुमेंट परत परत येईना आणि ते मुमेंट आला तर एखादी माणूस मिसिंग असतं, कारण पुढच्या वेळेस तेच माणूस.
तो देख सकते हो, फाइनली गाइस, हम आ चुके हैं लोकेशन पे हमारे.
हम्म?
वो क्या क्या बोलते हैं उसको, तळ की क्या बोलते हैं?
काय?
वो डैम देख सकते हो गाइस.
कुठं डॅम दिसतच नाही.
झूम कर की रे, ते दिसायला का?
ऋषी.
महाप्रसाद शिल्लक झाल्यानंतर वाढून देऊ आम्ही, पण आता सर्वांना महाप्रसाद घेऊ द्या, सर्वांना पोहोचेल याची काळजी घ्या. पुरुष मंडळाची पंगत वाढव झालं.
मित्रांनो, ऊन खूप होतं आणि काल्याचं लास्टचा दिवस होता, जेवण 4 वाजता होणार होतं आणि ऊन खूप होतं, तब्येत वगैरे डाऊन असल्यामुळे आम्ही इथं पूर्ण लिंबाचं झाड होतं तिथं झोपी गेलो सर्व मित्र वगैरे. तर अशा प्रकारे गुंफ्याचा कार्यक्रम झाला.